श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे पालकांचे टेन्शन नो मेन्शन. आपण काय बोलतो यापेक्षा आपण काय करतो यावरून मुलं कसं वागायचं ते ठरवत असतात. माझ्या एका मित्राला रोज रात्री जेवल्यानंतर फिरायला जायची सवय आहे. दिवसभर मुलगा त्याला भेटत नसल्यामुळं मुलालाही सोबत नेतो. रोजचा ठरलेला कार्यक्रम म्हणजे पानाच्या गादीवर जायचं, पान खायचं, सिगरेट ओढायची. एकदा पानवाल्यानं गंमत म्हणून मुलाला विचारलं, काय रे तुला कुठलं पान देऊ? मुलगा जराही न कचरता म्हणाला, 120 300 कलकत्ता कत्री सुपारी आणि ठंडक टाकून. हे ऐकून आजूबाजूला उभे असलेले पान शौकीन अवाक झाले. पानवाल्यानं विचारूनही मित्रानं फक्त स्वतःपुरतीच पानाची आणि सिगरेटची ऑर्डर दिल्याचं पाहून साहजिकच मुलानं हट्ट सुरू केला, पप्पा मला पण 120 300 कलकत्ता पान पाहिजे. मित्र म्हणाला, अरे लहान मुलांनी पान खाऊ नये, दात खराब होतात. पण पप्पा तुझे दात कुठे खराब झालेत? अरे मी पान खाल्ल्यावर दात घासतो. मुलगा म्हणाला, मी पण घरी गेल्यावर दात घासतो ना. दरम्यान मित्रानं सिगरेट शिलगावून पहिला झुरका मारला होता. मुलगा म्हणाला, बरं पान राहू दे, निदान मला सिगरेट तरी दे पप्पा. नेहमी सिगरेट ओढत असूनही माझ्या मित्राला हे ऐकल्यानंतर एकदम ठसका लागला. ठसका थांबल्यावर म्हणाला, नाही रे बाबा, सिगरेट तर त्याच्यापेक्षाही वाईट, बघितलंस ना कसा ठसका लागतो ते. मुलगा म्हणाला, वाईट आहे तर मग तू कशाला ओढतोस? असा प्रश्न आल्यावर खरं तर उत्तर असतच नाही, पण सारवासारव करण्यासाठी काहीतरी बोलायलाच हवं ना. मित्र म्हणाला, अरे मला टेन्शन्स असतात कामाची, म्हणून मी सिगरेट ओढतो. मुलगा म्हणाला, मग मम्मीसाठी पण घेऊन जाऊया, तिला तर खूपच टेन्शन असतात, तू तर फक्त ऑफिसचं काम करतोस, मम्मी घरातली सगळे कामं करते, माझा होमवर्क पण घेते, ए चल घे ना, मम्मीसाठी पण सिगरेट घे ना. हा संवाद आता कुठल्या कुठं निघाला हे लक्षात येऊन मित्र म्हणाला, गप्प बस रे, आईला तुला कुठं न्यायची सोय नाही, उद्यापासून येऊ नकोस माझ्याबरोबर. आणि मुलानं एक दिवस माझ्याकडे तक्रार केली, काका पप्पा आमचा एक नंबरचा स्वार्थी आहे, स्वतःचं टेन्शन कमी करण्यासाठी सिगरेट ओढतो, पण मम्मीचं टेन्शन कमी होण्यासाठी तिला सिगरेट घेऊन देत नाही, हे काय बरोबर नाही. मंडळी, ही कमेंट हसण्यावर नेण्यासारखी नाही आहे बरं का. मुलांनी जे करू नये असं आपल्याला वाटतं ते आपण स्वतः कधीही करता कामा नये. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या वाईट सवयींचं खोटं समर्थन कधीही करू नये.